AI किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने आपण स्टॉक मार्केटमध्ये किंवा फॉर that matter crypto मार्केटमध्ये कुठल्याही चार्टची आपण अनालिसिस कशी करू शकतो, जिकडे तो AI आपली पूर्णच्या पूर्ण चार्टची analysis, entry, exit, stop loss कसं करून देऊ शकतो, हे आपण या व्हिडिओमध्ये याची पूर्ण प्रोसेस आपण बघणार आहोत. ओके, व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर मित्रांनो तुम्हाला कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर कराच. ओके, आणि प्लस आपल्या ह्या व्हिडिओमध्ये शेवटच्या पार्टमध्ये तुमचे काही महत्वाचे कमेंट्स पण आलेले आहेत आपल्या व्हिडिओजवरती, तेही मी घेणार आहे. सो कमेंट पण डेफिनेटली तुम्ही जरूर करा, ज्याची मी उत्तरं लवकरात लवकर देईन. व्हिडिओ सुरू करायची ते माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. एक 24 तासाचा वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. ऍडिशनली आपल्या टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिले आहे. टेलिग्राम चॅनल पण मस्ट जॉईन आहे, तर तुम्हाला लेटेस्ट अपडेट्स जर तुम्हाला पाहिजे असतील मार्केट रिलेटेड तर डेफिनेटली जॉईन करा. चला व्हिडिओची पण सुरुवात करूया आणि बघून घेऊया की आपल्याला जर कुठलीही चार्टची अनालिसिस करायचं असेल तर आपण AI चा आपण वापर कसा करू शकतो. इन this केस आपण दोन AI टूलचा वापर करणार आहे. पहिला टूल आपण जो वापर करणार आहे तो आहे चॅट जीपीटी. त्यासाठी chatgpt.com वरती जाऊन तुम्ही तुमचे अकाउंट एक क्रिएट करू शकता किंवा तुमच्या ईमेल ऍड्रेसनी, जीमेल ऍड्रेसनी पण तुम्ही लॉग इन करू शकता. ओके, सिमिलरली आजच्या तारखेला जो सर्वात फेमस झालेला आहे तो म्हणजे डीपसीक, जो चॅट जीपीटी पेक्षा पण भारी आहे असं म्हणतात. त्याचंही आपण अनालिसिस करायचा प्रयत्न करूया की कसं आपण हा उत्तर देतो आपल्याला एंट्री, एक्झिट आणि स्टॉप लॉसेसचं, ते आपण बघून घेऊया. ओके, चला स्टेप बाय स्टेप आपण समजून घेऊया. सो आपण घेऊया आजच्या तारखेला एक लाईव्ह चार्ट BTC बिटकॉइनचा, USDचा आपण एक लाईव्ह चार्ट आपण घेऊया आणि ह्याचा अनालिसिस पहिला एक एक्झाम्पल म्हणून घ्यायचा आपण प्रयत्न करूया. ओके, तो सर्वप्रथम मी काय करणार, या BTC चार्टचा एक स्क्रीनशॉट काढणार. माझ्या कम्प्युटरवरती स्क्रीनशॉट मी काढून घेतो, कारण आपल्याला स्क्रीनशॉट लागणार आहे अपलोड करायला. ओके, विथ प्राइस, हे साईडचे प्राइस पण आहे ना ते पण दिसलं पाहिजे ना, सगळे चार्ट पण दिसले पाहिजे. सो मी स्क्रीनशॉट काढलेला आहे. स्क्रीनशॉट काढल्यावरती पहिलं तर आपण डीपसीक वरती, ज्यांनी पूर्ण मार्केट हादरून काढलेलं आहे, त्याच्यावरती जाऊन आपण चेक करूया काय करायचं. So in this case DeepSeek वरती मी हे डीप R1 click करणार. ह्याला पण जर आपण त्याला जास्त डीप मध्ये तो विचार करून त्याला अजून, आणि अटॅचमेंट मध्ये जाऊन मी माझी ही स्क्रीनशॉट जो काढलेला आहे तो मी स्क्रीनशॉट याच्यावर टाकणार. ओके, तो स्क्रीनशॉट तर अपलोड होतोय, पण इन the mean while आपण त्याला विचारूया की I want analysis of this chart, please provide me with a entry price, exit price and stop loss with reason. Okay, एवढं टाकणं हे पण मी सेम कॉपी करतो इकडे, कारण हे आपण सेम ChatGPT वरती पण टाकूया. आपण ह्याला आधी मी एंटर करूया, ह्याचं काय हा म्हणतो ते पण आपल्याला बघून घेऊया आपण. सो बिटकॉइनचा चार्ट दिलेला आहे, कुठलाही स्टॉकचा चार्ट, इंडेक्सचा चार्ट पण तुम्ही याच्यासाठी सेम प्रोसेस वापरू शकता, पण मी स्पेसिफिकली क्रिप्टोचा लाईव्ह चार्ट तुम्हाला दाखवतोय. सो आता तो सगळं अनालिसिस करून दाखवतोय, याच्यामध्ये सगळं तो टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये सांगतोय की का तो असं वाटतंय, त्याला काय एंट्री अशी पाहिजे, एक्झिट अशी का असली पाहिजे, and so on and so on. हे तुम्ही ते वाचत बसू शकतात. पण महत्वाचं, पण लास्टला महत्वाची जे एक्झॅक्ट एंट्री एक्झिट लेवल्स काय असले पाहिजे हे आपण जर आपण बघूया. ऍडिशनली आपण ह्याच्यामध्ये फर्दर डिटेल व्हेरिएशन पण आपण करू शकतो, पण एक सिम्पल स्टार्ट म्हणून आपण हे करूया. ऑलराईट, सो आता अनालिसिस बघा, फायनल अनालिसिस आलेली आहे. So current price context, current price ही 97,448 ला आहे तो सांगतोय, आणि सध्या रेंज ही 97,447, 97 ह्या रेंजमध्ये आहे, आणि so and so. Okay, trading strategy entry price ही असली पाहिजे, टार्गेट स्टॉप लॉसेस ही असले पाहिजे. So in this case summary बघा, एंट्री ह्या सांगतोय की 97,450. सो 97,450 ची एंट्री ही समवेअर इकडे सांगतोय 97,450 म्हणजे करंट प्राइसला तो एंट्री सांगतोय. ऑलराईट, सो समवेअर इकडे तो सांगतो की एंट्री घ्या इथे. नंतर त्याची टार्गेट काय सांगतोय तो, इन this case target सांगतोय तो टार्गेट 97,750 सांगतोय टार्गेट. सो 97,750चा टार्गेट सांगतोय समवेअर इकडे, समवेअर ह्या झोनमध्ये जो प्रिव्हियस जो हाय जो आहे, ओके, टेक्निकली जो प्रिव्हियस हाय दिसतोय, हॉरिझॉन्टल लाईन काढूया आपण. सो हा जो हाय दिसतोय समवेअर इकडे, तो इकडे इकडच्या जर आपण झूम करूया, तो समवेअर 97,450च्या घरात इकडे समवेअर इकडे हाय सांगतोय, तो इकडे टार्गेट सांगतोय. आणि स्टॉप लॉस आहे काय आहे ते पण जर आपण बघून घेऊया. स्टॉप लॉसेस काय सांगतोय, 96,000चा stop losses. So in this case तो रिस्क टू रिवॉर्ड जो आहे 1:5 ठेवतोय, 300 point risk versus 1050 पॉईंटचा reward. Okay, so entry, stop loss, take profit. Sorry, so me in this case उलटा बोललेलो आहे, हा ऍक्च्युली शॉर्ट ट्रेड सांगितलेला आहे, शॉर्ट एंट्री दिलेली आहे. ओके, 97,750 जो करंट लेवल आहे, 450 करंट लेवल आहे, तो एंट्री सांगतोय इनिशिएट करा. सो 97,450 ला एंट्री इनिशिएट करायला सांगतोय, आणि नंतर सांगतोय तो स्टॉप लॉस 97,750. आता नीट बघूया, 97,750च्या घरात स्टॉप लॉस सांगतोय तो. सो 97,750 समवॉट असा काहीतरी येतोय. सो आपण जरा आवरली चार्टवर बघूया, नीट आपल्याला दिसेल याच्यामध्ये. सो 97,750, ओके, सो इकडे समवेअर 97 आणि इकडे स्टॉप लॉस ह्याच्या जस्ट ह्या लेवलच्या वरती स्टॉप लॉस सांगतोय. ऑलराईट, सो ह्याला जरा छोटं करूया आपण, सो पटकन आपल्याला आयडिया येईल बघायला.
ओके, सो 97,750, 750 पण नेतो मी. हा बघा, इकडे इथपर्यंत आलेला आहे, राईट? सो बरोबर त्यांनी टार्गेट्स पण बरोबर प्रिव्हियस ह्याच्यावरती, काय म्हणतात, रेजिस्टन्स लेवलच्या वरती स्टॉप लॉसेस दिलेले आहेत आणि टार्गेट काय दिलं आहे ते पण आपण बघून घेऊया. टार्गेटमध्ये आपण ह्याला जरा कमी करूया. टार्गेटमध्ये ह्यांनी दिलेला आहे आपल्या टार्गेट 96,000चा टार्गेट दिलेला आहे. 96,000 पण टार्गेट आणूया आणि हा समवेअर इकडे येतोय. ऑलराईट, सो अशा प्रकारे ह्यांनी हा ट्रेड सेटअप दिलेला आहे. 1:3चा ट्रेड सेटअप दिलेला आहे आणि क्लिअरली त्यांनी टेक्निकल अनालिसिस तरी नीट केलेली आहे. एंट्री पॉईंट बरोबर ब्रेकडाऊनला त्यांनी शॉर्ट पोझिशन क्रिएट केलेली आहे, स्टॉप लॉसेस परफेक्टली दिलेले आहे आणि टार्गेट पण त्यांनी ह्या प्रिव्हियस जिकडे रेजिस्टन्स आहे तिकडे टार्गेट कॅप्चरिंगचं त्यांनी ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे. ओके, हे झालं आता आपलं कशावरचं, डीप सीकचं. आता आपण बघूया की चॅट जीपीटी काय म्हणतं. चॅट जीपीटीला पण सेम आपण टाकूया ह्याच्यामध्ये अटॅच करतो मी, अपलोड फ्रॉम कम्प्युटर करतो, सेम हे फाईल आपण अपलोड करूया आणि सेम आपण कमेंट्स टाकूया आणि चॅट जीपीटी काय सांगतो त्याच्यावरती आपण आता बघूया. सो चॅट जीपीटीचा आता मेसेज रोलिंग चालू होणार. सो बिटकॉइनचे टेक्निकल अनालिसिस सांगतोय स्वतःहून. ऑलराईट, तो सगळं अनालिसिस करून दे. ट्रेडिंग प्लॅन काय असला पाहिजे, सो एंट्री एक्झिट असं असं असलं पाहिजे, रिझनच्या मागचं हे आहे, and so on and so on. Take profit success, alternative short एंट्रीचं पण हे दिलेलं आहे. So trading plan buy entry पण ह्यांनी दिलेली आहे आणि ट्रेडिंग प्लॅन शॉर्ट एंट्री पण दिलेली आहे. सो ह्यांनी शॉर्ट एंट्री जी क्रिएट केलेली आहे in this case bullish setup near buy near 96,500 with target of 1,02,000 to 1,04,000 आणि बेरिश सेटअप जर पाहिजे असेल तर 98,000 to 99,000 targeting 94,000. So in this case तो तुम्हाला चॅट जीपीटी आपल्याला ऑप्शन देतोय की आपण काय केलं पाहिजे. ओके, जर तुम्हाला बेरिश करायचं बेरिश करा, बुलिश करायचं बुलिश करा आणि ह्याप्रमाणे तुम्ही रेंज सेटिंग्स करू शकता. पण डीपसीक ऍक्च्युली तसं काय सांगत नाही. डीपसीक ऍक्च्युली एक्झॅक्टली सांगतोय आपल्याला काय केलं गेलं पाहिजे, डायरेक्शन पण सांगतोय, दोन्ही ऑप्शन देत नाही, दोन्ही साईडनी बोलत नाहीये. जसे मोस्ट ऑफ लोक बोलतात तसं इकडे मार्केट वर पण जाईल, मार्केट खाली पण जाईल असं डीपसीक म्हणत नाहीये. डीपसीक स्पेसिफिकली सांगतोय की तुम्ही ह्या टाईपची आपण एंट्री करू शकतो. ओके, आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया, ETC. Alright, इथेरियमचं आपण घेऊया, इथेरियमचं एक्झाम्पल घेऊया परत. इथेरियमचा आणि चार्ट परत दाखवूया. इथेरियमच्या चार्टवरती काय बोलतो ते जर आपण बघून घेऊया. सो इथेरियमचा चार्ट चा स्क्रीनशॉट मी काढतो, तो त्याला अनालिसिस करून दे इथेरियमच्या चार्टचं काय होऊ शकतो ते. आणि परत आता इन this case मी इथेरियमचं मी ह्याला टाकतो, डीप सीक मध्ये अटॅच करून टाकतो आणि इथे इथेरियमला अपलोड केलेला आहे आणि याला कॉपी पेस्ट करूया. अपलोड होऊन दे. ओके, झालेलं आहे. परत सेम मी त्याला कमांड दिलेला आहे. आता इथेरियमचे अनालिसिस करणार आहे, तो पण बघूया काय म्हणतोय तो.
Thinking, okay, so I need to analyze Ethereum USD dollar. Okay, first the price सध्या 2700च्या बरोबर आहे. प्राइस एक्झॅक्टली तू सांगतोय 2704च्या बरोबर प्राइस आहे. ओके, आणि टाइम फ्रेम 1 आवर आपण ठेवलेली आहे, पण टाइम फ्रेम पण त्यांनी चेकआउट केली की नीट आपण टाइम फ्रेम काय लावलेली आहे. सगळं चार्टचं व्यवस्थितपणे अनालिसिस करतो. आणि since the price is near the day's low, there is slight downward movement, etcetera etcetera. Maybe a short position could be considered, but I need to check if there is an immediate support preventing the further drop. छान अनालिसिस करतोय, प्रश्न नाहीये डीप सीकचा. ऍटलिस्ट क्रिप्टोवरती तरी नीट अनालिसिस करतोय. एनिवेज मित्रांनो, तो अनालिसिस करेपर्यंत जर तुम्हाला क्रिप्टो जर ट्रेडिंग अकाउंट जर ओपन करायचं असेल तर मी व्हिडिओच्या पिन कमेंटमध्ये मी लिंक टाकलेलं आहे, तिकडनं तुम्ही तुमचं क्रिप्टोचं ट्रेडिंग अकाउंट ओपन करून घेऊ शकता. ओके, सो नेक्स्ट, आणि क्रिप्टो रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओज आपले मराठीमध्ये पण पाहिजे असतील तर डेफिनेटली तुम्ही मला क्रिप्टो हा शब्द कमेंट सेक्शनमध्ये टाका. मी क्रिप्टो रिलेटेड व्हिडिओज अधूनमधून आपल्या या मराठी चॅनलवरती पण मी आणायचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला रेग्युलर व्हिडिओज क्रिप्टोचे पाहिजे असतील तर टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करा. तिकडे मी माझ्या दुसऱ्या क्रिप्टो टेलिग्राम चॅनलचा लिंक दिलेला आहे, जिकडे मी हिंदी भाषेमध्ये काय क्रिप्टो व्हिडिओज टाकत आहे, ते रेग्युलर बेसिसवरती चॅनल असणार आहे. तर तुम्हाला हिंदीमध्ये ऐकायचं असेल तुम्ही ते चॅनल पण तुम्ही जॉईन करू शकता. That's it, Telegram channel join करून घ्या. सो आता फायनली याची अनालिसिस झाली का बघून घेऊया. येस, तो सांगतोय की शॉर्ट एंट्री घ्या 2703ला आणि स्टॉप लॉस 2710ला आणि टार्गेट 2675चा 1:4.3चा, म्हणजे 1 रुपयाच्या लॉसला 4.3चा तो दाखवतोय. सो इथे आपण पटकन जरा कळून बघूया काय म्हणतोय तो. सो परत 2703 करंट लेवलला तो सांगतो एंट्री घ्या. 2703च्या करंट लेवलला एंट्री घ्या. ओके, स्टॉप लॉस काय दिलेला आहे? स्टॉप लॉस दिलेला आहे त्याने 2710, एकदम cut to cut stop loss दिलेला आहे. 2710चा स्टॉप लॉस दिलेला आहे आणि टार्गेट जो दिलेला आहे इन this केस तो दिलेला आहे त्याने 2675चा टार्गेट दिलेला आहे. सो टार्गेट आपण बघायला गेलं 2675चा टार्गेट इकडे त्यांनी दिलेला आहे. ओके, सो आता आपण बघूया जरा चार्टवरती नीट त्यांनी अभ्यास केलाय का ते पहिला बघून घेऊया. सो क्लिअरली एंट्री शॉर्ट दाखवतोय, कारण इकडे पण pin bar doji reversal formation झालेली आहे 1 आवर चार्ट वरती. सो ऑफकोर्स ट्रेडिंग short साईडनीच झाली पाहिजे. तो शॉर्ट डिरेक्शन पकडण्याच्या हिशोबाने व्यवस्थितपणे त्यांनी अनालिसिस केलेली आहे. स्टॉप लॉसेस पण म्हणेन परफेक्टली मी जरा थोडासा वर ठेवेन. इन this केस मला स्टॉप लॉसेस ठेवायची असेल तर या क्लोजिंगच्या वरती मी ठेवेन. तर स्टॉप लॉसेस पण म्हणू शकतो आपण almost exact kind of level दिलेले आहे. आणि प्रॉफिट टेकिंग पण त्यांनी आपण म्हणू शकतो की ह्या समवेअर, कारण इकडे व्हिपसॉ झालेला आहे थोडासा. So even for that matter profit taking पण जरासा वर घेऊन ह्या प्रिव्हियस सपोर्टला पण घेऊ शकतो. पण ओव्हरऑल एक बेसिक डायरेक्शन, एक ट्रेड सेटअप कुठल्या डिरेक्शननी महत्वाचा बनला पाहिजे, एक आयडियाच्या हिशोबाने आपल्याला रिस्क टू रिवॉर्ड काय बनला पाहिजे, आपले टार्गेट स्टॉप लॉसेस काय बनले पाहिजे, हे छानपणे हा आपला डीप सीकचा टूल आपल्याला सांगत आहे. परत डीप सीक मध्ये कसं जायचं, chat.deepseek.com वरती जावा तिकडे तुम्ही. ओके, तुमच्या अकाउंटने तुम्ही लॉग इन करू शकता. कसल्या अकाउंटने? तुमच्या जीमेल अकाउंटने तुम्ही लॉग इन करू शकता. इकडे गेल्यावर तुम्ही पहिला स्क्रीनशॉट काढा, कुठल्या चार्ट तुम्हाला अनालिसिस करायचं असेल तर स्क्रीनशॉट करून त्या चार्टला तुम्ही अटॅच करा. अटॅच केल्यावरती तुम्ही टाका तिकडे की मला तुम्हाला काय पाहिजे अनालिसिसमध्ये, ते तुम्ही तुमच्या भाषेत टाका. आणि ते सगळं टाकल्यावरती याला जर अपलोड झाल्यावरती परत ह्याला अपडेट करायचं आहे आणि थोडा वेळ वेट करायचं आहे. तर फटाफट 1 ते 2 मिनिटांमध्ये प्रत्येक चार्टची, जो पण तुम्ही चार्ट टाकाल त्याची अनालिसिस कराल. तुम्हाला मार्केटचा चार्ट टाकायचा आहे, इंडेक्सचा चार्ट टाकायचा आहे, क्रिप्टोचा चार्ट टाकायचा आहे, फोरेक्सचा चार्ट टाकायचा आहे, कमोडिटीचा चार्ट टाकायचा आहे, सगळ्या चार्टची तो अनालिसिस बिंदास करून देईल with direction, stop losses, entry and targets. Okay, पण शेवटी आपल्याला आपला अभ्यास पण करणं गरजेचं आहे. इतरही आपले जे काही डबल कन्फर्मेशन इंडिकेटर्स आहेत ते पण बघून घ्या. पण ज्यांना अजिबात टेक्निकल अनालिसिस येत नाही किंवा टेक्निकल अनालिसिसला एक अजून एक AI ची मदत पाहिजे असेल तर हा एक परफेक्ट टूल आहे chat.deepseek.com. Alright, तर चला आपण आता महत्वाचं आपण इतरही तुमच्या कमेंट्स वरती जाऊया. कमेंट्स तुमचे आलेले आहेत ते पण मी कमेंट्स मी घ्यायला सुरू करतो. ऑलराईट, एजे कसारचा व्हिडिओ आलेला आहे, व्हिडिओ कमेंट आलेला आहे. सर, तुम्ही शेअर मार्केटमध्ये कसे शिकलात, त्यानंतर तुम्ही लॉस मधून प्रॉफिटमध्ये कसे आलात, त्यासाठी तुम्ही क्लास किंवा अन्य कोणत्या गोष्टी शिकलात का ज्यानंतर तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर बनलात? नवीन ट्रेडर असताना तुम्ही स्टॉक निवडताना किंवा पैशाचे नियोजन करताना काय चुका केल्यात आणि नंतर तुम्ही काय चेंजेस केले म्हणजे ट्रेडिंगमध्ये, कृपया करून या प्रवास तुम्ही सांगावा. ह्याच्यावरती ऍक्च्युअली तसं बघायला गेलं एजे पूर्णच्या पूर्ण एक व्हिडिओ बनवू शकतो, पण मी तुम्हाला सिम्पल काही महत्वाच्या गोष्टी सांगतो. ओके, मी फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला शेअर मार्केट भले तुम्ही ऑफिशियली कोणाकडनं शिका किंवा तुम्ही युट्यूबवरनं शिका किंवा आपल्या फ्री वेबिनार सिरीजच्या माध्यमातून शिका. फ्री वेबिनार सिरीज लिंक डिस्क्रिप्शनमध्ये चेकआउट करून जॉईन करून घ्या. ओके, जर तुम्ही आता माझ्याकडनं शिकतात तर तुमचा जो लर्निंग कर्व असतो, जो शिकण्याचा कर्व असतो तो कमी होतो. पण ह्याचा अर्थ हे नाही की कोणाकडे जरी तुम्ही शिकला तुम्ही इनिशिएटिव्ह प्रॉफिटेबल होणार. शेवटी तुम्ही रिअल पैशाने जेव्हा मार्केटमध्ये काम करता थोडासा वेळ लागतो आणि तो थोडासा वेळ देण्याच्यासाठी कॅपिटल पण छोटा लावायचा. Alright, so in this case right now आता जसं मी क्रिप्टो ट्रेडिंगची सुरुवात केलेली आहे तर मी मोठं कॅपिटल लावून करत नाहीये. मी सध्या टेस्टिंग करतोय. मी छोट्या कॅपिटलनी छोटे 25-30 हजार रुपयाचे पोझिशन्स मी घेतोय, डॉलर टर्म्समध्ये $300 आणि एक्सेट्रा पोझिशन्स घेतोय आणि मी माझी स्ट्रॅटेजी रिफाईन करतोय. कमीत कमी एक 100 ट्रेड्स, 200 ट्रेड्स तरी मी ती बघणार की माझी स्ट्रॅटेजी, मी स्विंग ट्रेडिंगचे जे लॉजिक जे वापरतोय ते सेम लॉजिक इकडे आपल्याला वापरता येतील का. ओके, पॉईंट, छोट्या ट्रेड्स, छोट्या अमाऊंटनी काम करायचं, छोटे ट्रेड्स घ्यायचे. ओके, आणि पहिले त्याचा अभ्यास करायचा की मला पर्सेंटेज रिटर्न्स काय मिळतात, त्यामध्ये स्ट्राईक रेट काय, माझं रिस्क टू रिवॉर्ड काय बनतोय, या सगळ्या गोष्टी डॉक्युमेंट करायच्या.
ह्याच्यानंतरची नेक्स्ट स्टेप असते की एकदा हे टेस्टिंग फेज झाल्यावर, 100-200 ट्रेडचे टेस्टिंग फेज झाल्यावरती थोडासा कॅपिटल वाढवायचा आणि मग बघायचं की येस, मला हे कंटिन्युअसली नेक्स्ट वर्षभर मला प्रॉफिटेबल राहता येतं का, ups and downs of the market मला दोन्ही साईडनी ट्रेडिंग करता येते का, शॉर्ट ट्रेडिंग पण जमते का लॉंग ट्रेडिंग जमते. शॉर्ट ट्रेडिंग मला जमत असेल मी शॉर्ट ट्रेडिंग वरती फोकस करेन माझ्या डेटाच्या बेसिसवरती, लॉंग ट्रेडिंग जमत असेल लॉंग ट्रेडिंगच्या हिशोबाने फोकस करेन माझ्या डेटाच्या हिशोबाने. सो अशा प्रकारे हे इन्क्रिमेंटल चेंजेस इन कॅपिटल दर 3 महिन्याला आणायचं. समजा मी 25,000 सुरू करतोय तर 30,000 नेक्स्ट 3 ते 3 महिन्यात चालू करणार, नंतर 50, नंतर 60, नंतर 1. स्लोली अँड स्टेडीली कॅपिटल वाढवायचं जसं आपल्याला डेटा वाढतो तसा. आणि अशा प्रकारेच ही ट्रेडिंग शिकली जाते. ऑलराईट, सो सेम परत सांगतो, माझी क्रिप्टोची लर्निंग जर्नी जर तुम्हाला शिकायची असेल तर डेफिनेटली टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिकडे दुसऱ्या टेलिग्राम चॅनलचा लिंक आहे, तिकडे तो चेकआउट करा. नेक्स्ट आहे live gamer. Sir, balance advantage फंडमध्ये 2024 लमसम केलं आहे 13 वर्षासाठी, काय करू काय करू काय? म्युच्युअल फंड एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे. ओके, पहिली गोष्ट तर कुठलाही म्युच्युअल फंड मला तर वाटत नाही कधी कुठलाही म्युच्युअल फंड झिरोला जाईल इक्विटीवाला, कारण त्यांच्यामध्ये असतात 30 ते 50, 60, 70, 100 शेअर पण असतात. काय काय म्युच्युअल फंडमध्ये 750 शेअर पण आले टोटल मार्केट कॅप म्युच्युअल फंड्समध्ये. सो त्यामुळे जर तुमचा कुठलाही म्युच्युअल फंड असेल, पहिली गोष्ट तर प्रत्येक फॉलमध्ये उलट मार्क त्याला म्युच्युअल फंडला एव्हरेज करायचा प्रयत्न करा किंवा एक सेम अमाऊंट ऑफ सिप तरी मारायचा प्रयत्न करा. आणि तो ओव्हरऑल जर प्रत्येक मार्केट फॉलमध्ये तुम्ही म्युच्युअल फंडला सिप मारायचा प्रयत्न केला तर ऍक्च्युली तुम्ही मार्केट बीटिंग रिटर्न्स तुमचे लॉंगर टर्ममध्ये, जो 13 वर्षाचा टार्गेट आहे तो लॉंगर टर्ममध्ये एक मार्केट बीटिंग रिटर्न्स पण मिळतील. ऑलराईट, माझे म्युच्युअल फंड क्लासेस पण असतात, जॉईन करायचं असेल टेलिग्राम चॅनलमध्ये मी अपडेट टाकत असतो. येणारी बॅच मुंबईमध्ये येते 2 फेब्रुवारीला, त्या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता जर म्युच्युअल फंडमध्ये इंटरेस्टेड असाल तर. सचिन टेक्निकल्स म्हणतात मिड कॅपमध्ये 18 लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे, 1 लाखाचा लॉस झाला आहे, काय करू सर सांगा, कधी मार्केट वर जाईल? मार्केट कधी वर जाईल मलाही माहिती नाही, कारण एक मार्केटमध्ये म्हण आहे की मार्केट can stay irrational जो पण आपण कंगाल होत जाऊ तोपर्यंत. ओके, मार्केट कसंही विचित्र बिहेव होऊ शकतो, जो पण आपल्याला कंगाल करत नाही ना मार्केट तोपर्यंत इररॅशनल बिहेव करू शकतो. सो त्यामुळे 18 लाखाची तुमची एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही केलेली आणि 1 लाखाचा लॉस म्हणजे काहीच नाही हो, मुश्किल नाही. तुमचं 5% पोर्टफोलिओ डाऊन आहे. माझा पोर्टफोलिओ तर आता कालच्या क्रॅश नंतर 15% डाऊन झालेला आहे. 1 कोटीचा पोर्टफोलिओ 85ला 15 लाखाचा लॉस घेऊन बसलेला आहे, म्हणजे अनरिअलाइज लॉस आहे. ऑफकोर्स मी त्याला लॉस मोजत नाही त्याला. टेन्शन कशाला असलं पाहिजे? मार्केटमध्ये पैसा लावलाय, दटून जायचंय. मला माहिती आहे माझे 1 कोटी लावले, 100 कोटी ते 1 कोटीचे होणारच आहे. कधी होतील मला माहिती आहे, मार्केट कुठून बाउन्स मारेल मला माहिती नाही. ऑफकोर्स डिमांड झोन्स कुठे कुठे असतात तिकडे जाऊन मी शॉपिंग करायचा प्रयत्न करतो.
ओके, डिमांड झोनवरचा व्हिडिओ मी कालही क्रिएट केलेला होता, मे बी आजही एक्स्ट्रा करायचं मी करेन, बघू विचार करूया. पण डेफिनेटली मार्केटच्या डिमांड झोन्सवरती जाऊन अजून बाईंग करायची प्रोव्हिजन असला पाहिजे. दर महिन्याला मार्केटमध्ये पैसे टाकायची सचिन, तर टेन्शन तुम्हाला वाटणार नाही. सो कांबळेजी म्हणतात ते सर पोर्टफोलिओ कॉस्टला आलेला आहे, अनफॉर्च्युनेटली घर पण बुक केलेलं आहे, पोर्टफोलिओ अमाऊंट काढावे लागेल, सल्ला तुमचा काय पाहिजे? पहिली गोष्ट तर कांबळे साहेब, कृपया करून जे तुमचे एक्स्ट्रीम शॉर्ट टर्मचे पैसे मार्केटमध्ये टाकून, ही मी चूक हजारदा केलेली आहे. मी खरंच आजच्या तारखेला माझ्याकडे 100 कोटी रुपये असते, ना की 1 कोटी रुपयाचा पोर्टफोलिओ. पण 100 कोटी रुपये का नाही आहेत? कारण मी ही चूक केलेली आहे, गरजेचा पैसा मार्केटमध्ये टाकत गेलो आणि जेव्हा बरोबर मला गरज पाहिजे होती त्यामुळे पोर्टफोलिओ लॉसमध्ये तोडून किंवा थोडासा प्रॉफिट बुक करून बाहेर पडलेलो आहे. पण एनिवेज आता बघा, घर हे महत्वाची गोष्ट आहे. याच्यामध्ये हे दोन क्वेश्चन नाहीच आहे. जर मला घराला पैसे लावायचे असेल, मी पूर्ण पोर्टफोलिओ मार्केटला काढून जो गरजेचा पैसा जो एनिवेज पोर्टफोलिओ टाकलेला आहे तो काढून मी पूर्ण लावेन. ऍटलीस्ट मी लॉसमध्ये तर नाही आहे in this case use, right. घर प्रायोरिटी येतं कधी पण लक्षात ठेवा. पण कृपया करून ह्याच्या पुढे ज्या लोकांना घरं घ्यायची जरी असतील त्यांनी घराचा पैसा मार्केटमध्ये, डाऊन पेमेंटचा पैसा मार्केटमध्ये टाकूच नका. मार्केटमध्ये ओनली अँड ओनली रिस्क कॅपिटल आला पाहिजे, म्हणजे ज्याला त्याची तुम्हाला पुढच्या 20 वर्षासाठी गरज नाही तो कॅपिटल आला पाहिजे. एवढं केलं ना, जिंकला तुम्ही मार्केटमध्ये. रायबा साहेब, मी तुमचं कमेंट ऑलरेडी आन्सर केलेला आहे. पुस्तकं मी ऍक्च्युली वाचत नाही, ओके, मला वाचायला काय माहिती नाही. मला फक्त पुस्तकाची कव्हर आवडतात, मला पुस्तकं विकत घ्यायला आवडतात, पूर्ण वाचायला नाही आवडत. ओके, मे बी हल्ली एक परेश रावलचा पिक्चर आलेला काहीतरी पुस्तकांवरती जाईल, म्हणजे स्टोरी टेलरवरचा पिक्चर आहे, तसं कोणतरी मला स्टोरी टेलर भेटेल तर चांगली गोष्ट आहे. पण पुस्तक मी वाचत नाही तर मला काय सजेस्ट करणार? ओके, नावासाठी माझ्याकडे रिच डॅड पुअर डॅडचं एक पुस्तक आहे आणि बेंजामिन ग्रॅमचं इन्व्हेस्टिंगचं वरचं एक पुस्तक आहे. ओके, एरशादचा क्वेश्चन आहे ऍट एरशा, ओके महेश सर, मार्केट पडत आहे ह्यापेक्षा माझ्याकडे फंड लिमिटेड आहे, या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. ओके, फंड सगळ्यांकडे लिमिटेड आहे. जे मोठे करोडो रुपयांचे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांच्याकडे फंड लिमिटेड आहे, माझ्याकडे पण फंड लिमिटेड आहे. तो तुमचा प्रॉब्लेम आणि माझा प्रॉब्लेम सेम आहे, फक्त मॅग्नेट्यूड ऑफ the fund दोघांचे वेगवेगळे असतात. माझा 1% 1 लॅक असेल, तुमचा 10% 1 लॅक असेल, राईट? सो त्यामुळे पैशाचं नियोजन मध्ये शेअर मार्केटमध्ये सर्वप्रथम तर दर महिन्याची सिप तर मार्केटमध्ये गेलीच पाहिजे. माझा डेली पतपेढी पोर्टफोलिओ मी अजूनही व्यवस्थितपणे चालवत आहे. जवळजवळ काही 2.5 लाख क्रॉस झालेला आहे, ग्राफ कन्सिस्टंटली वर चाललेला आहे. सो मी टाकतोय ना दर महिन्याला, दर दिवसाला टाकतोय, महिना पण नाही, दर दिवसाला टाकतोय. तुम्ही पण असं काहीतरी प्रोव्हिजन करा ना. महिन्याची 10,000ची सेव्हिंग आहे, प्रॉब्लेम आहे, दर दिवसाला 500 रुपये मार्केटमध्ये टाका. सो पैशाचं नियोजन जर नीट केलं तर तुम्ही म्हणू शकत नाही की माझ्याकडे पैसे कमी आहेत.
समीर कदमचा क्वेश्चन आहे, जय महाराष्ट्र सर, काल तुम्ही व्हिडिओ बनवला नाही, मला वाटलं तुम्ही मोदीजी बरोबर ट्रम्प तात्यांना भेटायला गेला आहेत. <laughs> मला आपल्या मार्केटवर जाण्यासाठी काहीतरी करा सर. आता मी काय करू? मी महालक्ष्मी अंबाबाईंकडे गेलेलो होतो, नंतर अजून गावाच्या देवीकडे गेलेलो होतो, देवाकडे गेलेलो, सॉरी. सो सगळीकडे गाराणं घालतोय, पोर्टफोलिओ वर जाऊन दे, मार्केट थांबवून दे. ट्रम्प तात्यांचं पण मी ट्रम्प तात्यांना पण खुश करायचा प्रयत्न करतोय, मोदी साहेबांना पण खुश करायचा प्रयत्न करतोय. आता काय आता करायचं मला समजत नाही. आता ह्याच्याशिवाय मार्केट कुठून थांबेल, कुठे वर जाईल मला माहिती नाही. पण नाही, एक मी व्हिडिओ का नाही बनवला म्हणजे ऍक्च्युली मी एकतर गावावरनं कोकणातून, आपलं कोकणात घर बांधलं जाते गोव्याकडे, सो तिकडे आलेलो होतो. सो थोडंसं मी दमलेलो होतो. सेकंडली म्हणजे नाकामध्ये ना थोडंसं आतमध्ये kind of pimple kind of आलेलं आहे, बॉईल म्हणू शकता, त्याच्यामुळे खूप इरिटेशन आहे, राईट. एक ऍक्च्युली एक चांगली म्हण आहे, मला याच्यावरनं आठवली की आपल्या आयुष्यामध्ये 1000 प्रॉब्लेम पण आपण समोरे जाऊ शकतो, पण जेव्हा हेल्थ प्रॉब्लेम येते, नाकाचा प्रॉब्लेम आलेला आहे, हेल्थ प्रॉब्लेम जेव्हा येते ना, तर आपल्या आयुष्यात फक्त एकच प्रॉब्लेम उरतो. इंटरेस्टिंग आहे, विचार करा. ओके, नीट पण नाही समजलं परत व्हिडिओ जरा मागे घ्या आणि परत विचार करा की काय मी म्हटलंय. So anyways, so health is wealth in other word. So ते सगळ्या गोष्टी आहेत. सो समीरजी नाही, मी इकडेच आहे, जरा हेल्थ प्रॉब्लेममुळे थोडासा मी व्हिडिओ टाकत नव्हतो, काल पण व्हिडिओ टाकला नाही. ऑलराईट, सो पण आता रेग्युलर असणार आहे आजपासूनच, फॉर शुअर एव्हरी डे आपला व्हिडिओ असणार आहे. रविकांतचा क्वेश्चन आहे, सर माझा एक प्रश्न आहे, उत्तर नक्की द्या. समजा मी एखादी कंपनीचं फ्युचर खरेदी केलं आणि अचानक न्यूज येते की company future and option ban होतो, तर त्यापुढे काय? ओके, फ्युचर अँड ऑप्शन कुठल्याही स्टॉकवरती ना एक अशी ओपन इंटरेस्टचा लिमिट असतो, कंपनीचे मार्केट कॅपच्या बेसवरती ते ओपन इंटरेस्ट ठरतो. सो आपली ते सेबी रेग्युलर बेसिसवरती ओपन इंटरेस्ट आणि ते एनएससी आपले एक्सचेंजेस सगळे मॉनिटर करतात त्या गोष्टी. ओके, मेनली एक्सचेंजेस मॉनिटर करतात. सो एक ती लिमिट, ओपन इंटरेस्ट लिमिट जर क्रॉस होते ना इन this केस रविकांतजी, तेव्हा तो फ्युचर किंवा ऑप्शन ओव्हरऑल ते इन्स्ट्रुमेंट्स, ते तो ठराविक स्टॉक तो बॅनमध्ये जातो. बॅनमध्ये जाणं ह्याचा अर्थ काय आहे की तुम्ही त्या फ्युचर किंवा ऑप्शनमध्ये नवीन बाईंग करू शकत नाही. तुमचे एक्झिस्टिंग पोझिशन तुम्ही क्लोज करू शकता सेल करून, पण नवीन बाईंग करू शकत नाही. आणि चुकून बाईंग केलं तर इव्हन फाईन पण लागू शकते. ओके, सो त्याचा अर्थ काही नाही. इन अदर वर्ड्स, काही काही लोक तर ओपन इंटरेस्टमध्ये फॉर that matter ह्याच्यावरती स्ट्रॅटेजीज बनवतात की जेव्हा एक share okay open interest highest लेवलला पोहोचला तर त्याची लॉंग किंवा शॉर्ट काइंड ऑफ स्ट्रॅटेजी त्यांच्या हिशोबाने क्रिएट करतात, कारण त्यांना माहिती आहे की ह्याच्यापुढे अजून कोण पोझिशन क्रिएट करू शकत नाही. सो जे काय व्हायचं ऑप्शनमध्ये, फ्युचर अँड ऑप्शनमध्ये सगळे पोझिशन ऑलरेडी क्रिएटेड झालेले आहे, मार्केटवरती काय ओव्हरहँग नाही आहे. सो त्याप्रमाणे मी अपसाईड किंवा downside direction based on technical analysis त्यासाठी मूव्ह मेजरली येऊ शकते. ओके, सो बॅनमध्ये जाणं म्हणजे ओपन इंटरेस्टचं लिमिट मीट होणं.
नेक्स्ट क्वेश्चनवर जाऊया आपण. आहे अजून 3-4 क्वेश्चन आहेत. शरद पाटील म्हणतात, सर म्युच्युअल फंड बरे का स्टॉक बरे? ऑलराईट, तसं बघायला गेलं जर नवीन लोक जर तुम्ही असाल तर म्युच्युअल फंड बरं. कारण म्युच्युअल फंड म्हणजे काय, सिम्पल तुमचे 100 रुपये एक 50 स्टॉक्समध्ये डिवाइड होऊन जातात. पहिलं डिव्हर्सिफिकेशन. सेकंडली तुम्हाला हेडेक नाही बाय सेल करायचा, तुम्ही म्युच्युअल फंड मॅनेजर तुमच्यासाठी करतो. ओके, स्टॉक कोणी करावे? ज्यांना थोडंसं मार्केटला द्यायला वेळ आहे. ओके, आणि सेकंडली म्हणजे तुम्हाला तुमच्या ट्रेडिंग स्टाईलवर ट्रेडिंग स्ट्रॅटेजी तुमच्या खूप स्ट्रॉंग असेल तर. पण माझं सजेशन हे आहे, म्युच्युअल फंड पण थोडं करा आणि स्टॉक मार्केट ट्रेडिंग पण दोन्ही करा, स्विंग ट्रेडिंग. दोघांमध्ये दोन्ही ॲसेट क्लासेसमध्ये पैसा असणं गरजेचं आहे असं माझं म्हणणं आहे, कारण माझे दोन्ही ॲसेट क्लासेसमध्ये पैसा लागलेला आहे. म्युच्युअल फंडमध्ये इंटरेस्टेड असाल टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिकडनं आपले येणाऱ्या बॅचची अपडेट्स तुम्हाला मिळत राहतात. प्रफुल्ल यांचा क्वेश्चन आहे, सर मी 2 ते 3 दिवस मार्केटकडे बघत नाहीये, पोर्टफोलिओ रेडमध्ये जाईल. ऍक्च्युअली 2 ते दिवस ते 2 ते 3 महिने नाही बघितलं तरी चालेल. This is one of the best thing. जर आपलं पोर्टफोलिओ लेव्हरेज नसेल ना आणि पोर्टफोलिओ रेड झालेला असेल तर अकाउंटला बघायचंच नाही. हे परफेक्ट ट्रेडिंग सायकोलॉजी आहे, जिकडे अकाउंटला जर आपण बघितलंच नाही ना तर आपलं डोकं फिरत नाही, डोकं सणकत नाही आणि उलटा तो पोर्टफोलिओ कधी ना कधी वर येणार आणि तिकडनं रिबाउंड होऊन एक मोठीशी पर्सेंटेज गेन्स येणार. प्रत्येक फॉल नंतर लक्षात ठेवा, एक मोठी राईज येणारच आहे शेअर मार्केटमध्ये. हिस्ट्री सांगते, जेव्हापासून मार्केट आलेलं आहे तेव्हापासून ते सांगते. सो टेन्शन घ्यायची गरज नाही. या फॉलमध्ये जेवढा पैसा लावता येईल, जेवढा पैसा इकडं तिकडून जमा करून लावता येईल मार्केटमध्ये, तेवढा मी माझ्या वेबसाईटने प्रयत्न करतोय मार्केटमध्ये पैसा लावायचा. ओके, फुल्ली इन्व्हेस्टेड आहे, 1 करोडपेक्षा जास्त कॅपिटल मार्केटमध्ये लागलेलं आहे, टोटली इन्व्हेस्टेड आहे. ओके, आणि अजूनही लावायची तयारी आहे, पण पैसा आला पाहिजे थोडा थोडा, बघूया पुढच्या महिन्यात. प्रशांत पाटलांचा क्वेश्चन आहे, back testing app name sir. Back टेस्टिंगसाठी मी tradingview.com चा चार्टच बघतो आणि त्याच्यावर बॅक टेस्टिंग करू शकतो. पण सर्वात बेस्ट बॅक टेस्टिंग आपण फ्रंट टेस्टिंग करा. फ्रंट टेस्टिंग म्हणजे काय, एक स्ट्रॅटेजी डिफाईन करा, एक थोडीशी बॅक टेस्टिंग केल्यावरती आणि रिअल कॅपिटलला घेऊन ऍक्च्युअल चार्टमध्ये ट्रेडिंग करून बघा, कारण त्याच्यामध्ये सायकोलॉजी पण येते. बॅक टेस्टिंगचा आणि रिअल मार्केटचे रिझल्ट वेगळे असतात. सो टेस्ट कॅपिटलने काम करणं गरजेचं आहे, त्यासाठी नुसते बॅक टेस्टिंग काय होणार नाही. लास्ट क्वेश्चन घेऊया. अविनाश नाईक म्हणतात, भाई जेवढा तुमचा लॉस आहे तेवढा त्याच्यापेक्षा अर्धा पण माझा पोर्टफोलिओ नाही आहे. काय नाही हो, तुमचं पण होईल, माझ्यापेक्षा मोठा पोर्टफोलिओ होईल, काही नाही, प्रॉब्लेम नाहीये. ओके, जस्ट जोकिंग मध्ये मी माझ्या बायकोला सांगत होतो की अरे यार 15 लाख रुपये पोर्टफोलिओ डाऊन, एक मस्तपैकी सफारी गाडी, सफारी नाही कुठली ती गाडी, टाटा सफारीज आहे ना 15 लाखात, हो, हॅरियर किंवा सफारी, त्या टाईपची गाडी आलेली असतात, एवढा पोर्टफोलिओ डाऊन आहे. सो प्लीज या महिन्यात माझ्याकडे काय पैसे विषय मागू नको, जरा आपण जरा पोर्टफोलिओला वर येऊन दे, जरा पैसे अजून जरा बनवून दे पोर्टफोलिओमध्ये जरा, तर आपण बघूया पुढच्या पुढे. ऑलराईट, एनिवेज मित्रांनो, काही पण प्रश्न असतील कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. ऑलराईट, डीपसीक, BTC याच्यावरती किंवा फॉर the matter जर क्रिप्टो ट्रेडिंग शिकायची असेल तर डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाका क्रिप्टो म्हणून.
वीकली एखाद दोन व्हिडिओ मी ह्या चॅनलवरती टाकत जाईन, पण डिटेलमध्ये गोष्टी जर शिकायची असेल तर डेफिनेटली टेलिग्राम चॅनल जरूर जॉईन करून घ्या. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.